नमस्कार मित्रांनो, नमस्कार करा सगळेजण.
नमस्कार.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे Magical Smile, हा जादुई हसी, म्हणजे ह्याचे रूल आणि नियम अटी आमचे बंधू सांगतील.
आता मी ह्यांना सुरुवातीला हसवणार आहे. प्रत्येकाला 20-20 सेकंदाचा टायमिंग दिला जाईल. जो पहिल्यांदा हसल तो आउट होईल. जो आउट होईल त्याने इथे येऊन दुसऱ्यांना परत हसवायचे. जो शेवट राहील, जो हसणार नाही शेवटपर्यंत, तो विजयी होईल व विजयी झालेल्या स्पर्धकाला काय बक्षीस दिले जाईल? चायनीज बक्षीस दिले जाईल.
चायनीज. तर चला मित्रांनो, खेळ सुरू करूया. सुरुवातीला आमच्या बंधूंना 20 सेकंद देऊ. 20 सेकंदात हे कोणाला हसू शकले तर जे हसलेत ते येऊन परत 20 सेकंदात दुसऱ्याला हसवतील. पण आमचे बंधुराज जर 20 सेकंदात कोणाला हसू शकले नाही तर दुसरा डाव मी घेईल. चला व्हिडिओला आणि स्पर्धेला सुरुवात करूया.
चला. अंड्याचा फोन आला, अंड्याचा. ए काय अंड्या, बरं चाललंय का? बरं चाललंय, छान चाललंय, छान चाललंय. अरे तुझं श्रावण महिना आहे, मजा आहे मजा. अंड्याची मजा, कोंबडीची मजा, बोकडाची मजा, बकऱ्याची मजा, सगळ्यांची मजा, छान छान मजा आहे बाबा.
तर मित्रांनो, पहिल्यांदा काय कोणी हसलं नाहीये तरी त्यांना आपण सेकंड चान्स देऊया. पाहूया सेकंड चान्स मध्ये कोण हसतंय का. चला.
अरे 20 सेकंद टाइम आहे, मला तर लागली संडास नाही. संडासवर येऊ का आधी? आलो संडासवर जाऊन, येऊ का?
चला, आता आउट झालेले आहेत सिद्धी. उठा, आता सिद्धीचा नंबर आहे. या ऍक्टिंग करून त्यांच्या कलेनी राहिलेल्या स्पर्धकांना हसवतील. चला आपण स्पर्धा स्टार्ट करूया.
ए चलो, मैं स्पाइडरमैन बनती हूँ. कोणा कोणाला कावळ्यांचा आवाज येतो काढायला? ए हसा सगळ्यांनी मोठ्या मोठ्यानी. कशा हसतात सगळेजण? हसा हसा सगळ्यांनी, हसा. कोण हसतंय बघू? हसला हसला हसला. कोण हसतंय? कोण हसतंय बघू? कोण हसतंय?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
कोण हसतंय? कोण हसतंय माझ्या ऍक्टिंगनी? कोण हसतंय? कोण हसतंय?
चला, सत्यम आणि विराट दोघं जण हसले.
हा, हसलेत.
तर आपण सध्या फक्त सत्यमला उठूया, त्यानंतर विराटला उठूया.
कोण हसलं? ए, कोण हसलं? कोण हसलं? ए, कोण हसलं? ए, आता 2 सेकंद राहिले तर हसायचं काय करू? काय करू?
有人。
चला, या विभागामध्ये रचना आउट झाली आहे. टाळ्या.
शून्य काय होतं? शून्य ए शून्य. वेदांत, काय होतंय तुला? काय झालं? काय होतंय? वेदांत, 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 वेदांत,
चला, टाइम ओव्हर, टाइम ओव्हर. यांनी अर्धा मिनिट घेतला पण असं परिपूर्ण हसू शकल्या नाही येत. तर चला, थोड्या वेळापूर्वी विराट हसला होता, आता विराट या तिघांना हसवतोय. विराट, उभा राहा बाळा. चला, तुम्ही सगळे तिघे लाईन मध्ये बसा, एका लाईन मध्ये बसा. चला सर्वजण एका.
चावी, चावी किधर है? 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 आ चावी किधर है? चावी किधर है बे? चावी किधर है? चावी, चावी, चावी किधर है? चावी, चावी, चावी किधर है? चावी किधर है? चावी किधर है? आ किधर है? चावी किधर है? किधर है? आ क्या बे तुम किधर गई? आ चावी किधर है? किधर है? लकी तूने लगी।
चला, टाइम ओव्हर झालाय, कोणच हसलं नाही. टाळ्या, तिघ पण टाळ्या वाजवा. गुड. स्वरांजली हसली, स्वरांजली हसली. आउट. चला, टाळ्या वाजवा दोघं पण, टाळ्या वाजवा. अरे वा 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 वा. तर मित्रांनो, फक्त हे दोनच स्पर्धक राहिलेले आहेत. आता फायनली कोण जिंकतंय आणि कोण चायनीजचं मानकरी होते पाहूया. तर यांना हसवण्यासाठी कोणच बाकी नाही राहिलं. तर आम्ही काय निर्णय घेतला, हे सर्वजण जेवढे आउट झालेत ना, सर्व एकत्र मिळून येतील, समोर थांबतील आणि अर्धा मिनिटं त्यांना आपण देणार आहे. अर्ध्या मिनिटात या दोघांना कोण हसवतंय, या दोघांपैकी कोण हसतंय आणि कोण मानकरी होतंय चायनीजचा आपण बघूया. चला सर्वजण इकडे या, इकडे या. Okay okay, good good. चला, मी 1 2 3 म्हणतो, लगेच तुम्ही हसवायला सुरुवात करा. अर्ध्या मिनिटातच हसवायचं.
मागे सर.
1 2 3 स्टार्ट.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
चला और और सरा, लय चिटिंग केली तुम्ही. एवढ्या जवळ जायचं नव्हतं तरी तुम्ही एवढ्या जवळ गेले. दोघं उभं राहा, टाळ्या वाजवा, सगळेजण टाळ्या वाजवा. दोघंही कोणच हसलं नाही, दोघंही जिंकले. टाळ्या वाजवा. सर्वजण चिटिंग केली, सगळेजण समोर गेलते, कोण तोंडाला हात लावते तरीही ते दोघं हरले नाही. तर चायनीजचे मानकरी आहेत शिवन्या आणि वेदांत. टाळ्या. ये. तर संध्याकाळी आज काय मिळणार तुम्हा दोघांना? अरे वा वा मित्रांनो, बघा आमच्या टीमचा किती मोठा आवाज आहे. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.